नमस्कार मित्रांनो, तर आता सध्याचं नियोजन म्हणजे तुम्हाला सांगतो, मी आलोय लिंबोऱ्यात.
होय.
आणि लिंबोऱ्यात यायचं कारण म्हणजे आता जवळजवळ दीड महिना झाला लिंबोऱ्याला आलेलो.
अण्णाला अण्णाला बोलायचं, अण्णाला अण्णाला बोलायचं,
हो हो झाले हा झाले.
दीड महिना झालं, बरोबर का ना अण्णा? किती दिवस झालं मी आले लिंबोऱ्याला? होय, मी किती दिवस झाला आले लिंबोऱ्याला?
हा रामू आहे रामू बोलत.
हा, हे पोरं काय म्हणतात?
हा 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 होय होय होय
पोरं पोरं
अण्णा अण्णा करा, अण्णा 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 म्हणा, अण्णा
होय होय.
अण्णा, पोरं पोरं कुठे आहेत?
हा हा हे इकडे. होय इकडे जाते इथनं.
कुठे आहेत?
हा होय होय.
छको इकडे अण्णा पैसे, अण्णा पैसे
अण्णा अण्णा ओय
इकडे धर की पुन्हा ये की, पुन्हा पुन्हा ये की.
हं. हा तुझी ती होय. हां
आता लय अण्णाने गमत केली पोरींसंग, आता करणार नाहीत बरं का.
हां
आणि बऱ्याच दिवस झालं, दीड दीड महिना झालं मी लिंबोऱ्याला आलोच नाही.
बरं बरं बरं.
जसं कामाला जातोय तसं,
हा हे करू हे करू आहे.
अरे इकडून आली
त्याच्यामुळं म्हणलं आज चक्कर मारावं म्हणलं.
हा, होय होय होय.
पि छकुलीला घेऊन आलोय आणि इकडं आता पिल्याला पण घेऊन आलोय.
हम्म.
आणि मावशी बसली इकडे शेरडांपशी, शेरड धावती मला. आम्हीच घेतल्या जीवरमध्ये शेरड, मावशी, मीन, बाई, आई
झोप जा.
हा
सगळेजण आलतो. आणि येताना तुम्हाला सांगतो मित्रांनो, आणलं तर मास.
हम्म.
आता इकडं तुम्हाला सांगतो माशाच नियोजन चाललंय बाईचं.
पूर झालं काय पूर पूर
आता अंधारात आहे, दिसत नाही बरं का.
होती या
ए मावशी, तुझा मोबाईल कुठे आहे ग?
पूर आली का?
त्या तुझ्या पशीच आहे, तुझ्या
पूर आली का?
हा
पशी तो तिथं दरवाजाला,
पूर आली का?
कुठे?
ठीक आहे, समोर समोर दरवाजाला
बघा इथं चाललंय मा बाईचं मास धुवायचं काम.
तुझं आहे का? हम्म.
आणि मास तुम्हाला सांगतो नियोजन, मी मासा आधी घेतलं होतं आणि घेऊन निघालो होतं इकडं. म्हणलं मासं घेऊन येऊ का? आणि ह्यांनी आधीच तुम्हाला सांगतो, मी मासं तर घेतलं होतं आणि ह्यांनी आधीच तुम्हाला सांगतो चिकन आणून ठेवलंय. बघितलं का का इथं चिकन चिकन केलं या चिकन पण बाईने केलंय.
आणलं होतं.
आणि आता म्हणलं मासं घेतलेलं मी काय करू आता, एवढं अडीच किलो मासं घेतल्या ते. आता मग मा मामा म्हणलं ये घेऊन. आम्ही तर काय परवा दिवशीच खाल्लं होतं मासं.
या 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 या
हम्म,
म्हणलं चला तर आता घेऊन. म्हणलं मावशीची पण बऱ्याच दिवस झालं गाठ पडलेली. मावशी काय माझी आठवण काढत नाही. हा होय मावशी,
हम्म. तुझी तुझ मला आठवण करत नाही माझी,
तू आठवण काढत नाही माझी,
तू का करत नाही माझी आठवण?
तुझी आठवण मी सारखी करतो.
होय,
मग फोन कितीदा लावलं तुला?
फोन लागत नाही, वाजत नाही, मी काय करू?
कुणाचा?
माझा काय माहिती, आवाज नाही देत,
कस काय? बघू आपण बघू. मी फोन लावले आहे तुला बस
आवाजच येत नाही त्याचा. अरे मामाचा पण फोन आलता, भारत मामाचा राती.
दुपारपासून फोन लावतोय तुला.
अरे भारत माताचा मामाचा फोन आला होता रात्री, वाजलाच नाही, जवळ होता तेव्हा मी घेतला.
होय, कशी खेळतात बघितलं का?
होय
ए पिल्या, जाचीन तिकडं कालवनात बाबा.
हो, कालवना जातील रे बाबा.
तुझा मोबाईल बंद आहे बाय, तुझ्या मोबाईलवर फोन लावला होता.
नाही, रिचार्ज रिचार्ज नाही तिच्या मोबाईल मध्ये, पैसे
मम्मी मम्मी
हा
नाही, पैसे. हा अरे
मम्मी
बघू बघू थांब.
पैसे नाही, पैसे नाही चांगला.
अण्णा काय म्हणतात बघ, अण्णा काय म्हणतात बघ. छको
जा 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 बाया दिवाळी दी है भाऊ
अगं बाय, माझी बाई आली, दीदी आली, दीदी आली.
आपल्या घरी.
अगं बाय बाय, अगं बाय, पप्पा घेतोय काय?
अयो पप्पे घ्या त्याचा.
बोला.
पाणी सांडेल तिथं, पाणी सांडेल,
झोप जा
ए पप्पी घेतली रे.
पाणी सांडेल
पाणी सांडेल कुठे पाणी?
तिथं. तांबे अन्नाचं होतं ना.
झोप झोप.
मामा साहेब तर काय झोपले तर मामा काय उठत नाही तर.
नाही उठणार आता.
आता अवघड खेळ आहे मामाचं, संग बोलायचं सध्या पंचायत झाली.
झालं का धुवायचंय?
हा डबल पाणी तो मास.
रब कुठं रप्पी बरं रुपी गेले, रुपी कुठे आहे?
हा
रुपी आली का? आली का रुपी आली का?
निल्याचा फोन पिन.
नाही आली होय.
मीच नाही करत.
नाही.
तर मित्रांनो विषय काय आहे आता इथं पोरी तुम्हाला सांगतो खेळतात मस्त पैकी. अण्णा का व बरं आहे का?
होय बरं बरोबर हे काय होय हे बारीक बारीक होय होय हे आहे हं.
बरं आहे का? काय काय आई कुठे? सुनीता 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 कुठे?
बारीक आहे बारीक बारीक हा हा इकडे
कभी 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 बोल कभी.
हा कभी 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 कभी
इकडे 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 काय इकडे नाही वाढ वाढ झाली ना.
आयो कभी कुठे कभी? आयो काय म्हणताय काय की अण्णा?
मलाही कळत नाही, मला मला कळत नाही, मला कळत नाही अण्णा तर बोल बोलणं.
आ बोलणं कळतंय का तुला? नाही नाही अण्णा आओ
नाही कळत.
काय तर आहे हजार काय काय तर हयात
कुठे काय कुठे? नाही ते ही लाकूड आहे तिथं, लाकूड.
नाकडे
हा लाकूड आहे बघ की उघडून, लाकूड आहे,
नाकडे
लाकूड आहे तिथं.
नाकडे.
आता काय हे संध्याकाळ झाली त्याच्यामुळे काय दाखवायचं अवघडच झालाय खेळ. हा हे सगळीकडे अंधार आहे, बघितलं का?
रुपी आली का?
इकडं इकडं सगळीकडे अंधार पडला या.
हाय आरामच्या
आणि अंधारात काय सध्या विषय नाही दावायचे आता तुम्हाला.
अरे बा इकडे हाय का रे ब्या? हाय का? याला हाय गेला याला हाय का?
नाना नाना हो का ते कुत्र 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 बघा हो का?
औ औ काय हा कुठे? हो का कुत्रा आलं या, कुत्रा आलंय का कुत्रा.
अरे आली कुठं गेली ना? हाय रुड कुठं गेली?
काय म्हणा
मुळे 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 आली का?
आ नाही
नाही.
अयो पिल्या ग बस. कुठं काय? हा नाही नाही लागलं नाही.
लागलं काय माहिती.
लागलं चला
सोमवार जेवू आलते काय?
होय होय
हा
लागलं चला लागले
आलती की.
कशाला बाजारला का?
लागले चला.
बाजारला चालते, गोळ्या नव्हत्या म्हाताऱ्याच्या आमच्या, संपल्या होत्या गोळ्या आल्या,
होय हा हा हा.
त्या गोळ्या आणल्या.
ते काय आहे चाललं आटून त्यातलं?
नाही आटत तेवढं पाणी तेवढं ओतलंय. शिवजाने मेंढराचं मटण आणलं होतं, मांजरानेच खाल्लं सगळं.
अयो कस काय ग?
दोन तीन तुकडे ठेवले तर ते
अयो
काय माहिती कसं खाल्लं.
खाल्लं तरी त्याला ठेवू नाही. मी काय शिर्डी घेऊन गेली, आता चाली आहे.
अवघड आहे खेळ. आईचा फोन फिन?
काय नाही.
हा.
एकदा दोनदा आला होता.
कवा?
काल काल रात्री रात्रीच आला होता.
काल? <laughs> नाही म्हणती या. हा आलाय तरी नाही म्हणते आता.
रात्री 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 <laughs> रात्री रात्री रात्रीच आला होता रात्री.
आई आई भांडते आता तुला बघ, आई भांडते आता तुला. हा मग मी म्हणतोय फोन आलता का, तर तू म्हणते नाही न हे न ते आठवलं नाही वय.
<laughs> अरे मला आठवलं नाही रे. हम्म हम्म
आता आई बघ तुला म्हणते फोन करून नाही केला म्हणते काय.
हा. <laughs>
हा
आम्ही वाढू बोलत होतो की मग रात्री.
होय.
हा वाढू बोलत होतो.
ए सान सान पोरांनो काय
नाही काय घरात सांडायचं, जाऊ दे. अजिबात आम्ही का किती वाढू बोलू, लय वाढू बोलत होतो.
काय म्हणली आई?
कशी हाय काय कशी हाय.
माझं काय म्हणली का?
नाही तुझं नाही नावच नाही घेतलं.
आम्ही मॅच म्हणलो होतो
<laughs>
मला फोन सध्या करत नाही ती,
कामाला जातोय.
आम्हीच म्हटलं कामाला जातोय.
मला फोन करीत नाही आई, माझ्या संग बोलत नाही.
होय
अरे बाबा,
हा नाही बोलत.
हा नाही बोलती बोलती बाबा.
फोन केला तरी मी माझ्या संग बोलत नाही, पोरांकडे देते आई. हम्म, मी पण म्हणतो बोल नका बोलवून दे, जाऊन दे. आव
कुठं जाऊ का?
चालायचं दोन दिवस खडूळ निवाळ असतच.
कुठे आहे कुत्र? हा
खडूळ निवाळ होतं दोन दिवसात.
अगं पण मी काय वाईट केलं एवढं?
नका का वाईट करा ना, चट बोलती.
माझ्या संग बोलत नाही. हा माझ्या संग बोलत नाही.
दोन दिवस असतं इकडं तिकडं दिवस.
मी पण म्हणतो नाही बोलले तर नका बोला ना.
कसं
रात्री अजून दादाने आमच्या किती दिला त्रास.
काय केलं
रासार इवळतय, बोंबालतय, चावळतय, बोच्याची आग होती या संडास मुळ्यात.
बया आ बघा
अगं बाई
रासर मावशे
साखर देऊ नको त्याला, साखर उष्णता बाहेर पडती या.
साखर तर खाल्ल्याशिवाय जेवतच नाही.
हा साखर द्यायची नाही त्याला, किती ओरडू दे किती हे करू दे,
साखरेनेच होतंय तसं. ओठ्यात पाणी,
साख
साखर आणि उष्णता पडती बाहेर.
पाणी ओठ्यात.
अग साखर असली तर ती नसल्यावर, साखर नसल्यावर जेवतच नाही दादा,
अरे ही बी साखर खायला लागले म्हातारा आता, ही पण पाव पाव किलो साखर खातो या.
जेवतच नाही तर साखर नसल्यावर
साखर घेतोय तो गोशाला साखर घेऊन बसतोय ही म्हातारा. आणि काय शिसारी लागली का काय साखरा खायची.
काय. आणि ते खात्यात चुरमुरण फरसाण आणि शेव.
हा.
बस बस बस.
तर असून द्या मित्रांनो, चला आता काय करतो, हात पण अवघडला माझा. आणि इथंच व्हिडिओला स्टॉप करतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मित्रांनो, बाय.